श्री नवे ती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.
बाबा बाबा त्यांनी मला सोडून दिलं.
तुला म्हणलं होतं त्याच्या नादी नको लागू म्हणून, त्याच्या प्रेमात पडू नको. तो काय केलं हे बघ.
त्याला तमाशा जगाला. आई गप गप रडू नको आता. आई, काय झालं बाई लेकराच्या माझ्या आयुष्याचं वाटोळं झालं ग. दिलं त्याने तुला सोडून. तुला म्हणत होते त्याच्यातून नादी लागू नको, त्याच्या पायी तो नवरा मारून टाकला, गेला सारा जगाला तमाशा.
चल चल चल.
वाटोळं झालं बाई पोरीचं.
वाटलं काय साधं झालं का?
आयुष्याचं वाटोळं झालं.
बाबा, मी तुमच्याकडे खूप मोठ्या अपेक्षानं आले. तुमच्याबद्दल खूप ऐकलं होतं. मला मूल बाळ होत नाही बाबा.
आओ आओ बैठो. कहाँ से आए?
मी त्या गावची.
बैठो.
बाबा, माझं लग्न होऊन 6 वर्ष झाले, मला अजून मूल बाळ नाही. त्यामुळे मला घरात दररोज त्रास आहे. त्यासाठी मी तुमच्याकडे आले बाबा. मला अपेक्षा इथं येऊन मला नक्कीच मूलबाळ होईल.
ह्या आने वाले को बच्चे भी होता है.
बाबा, तुम्ही जे बोलताय मला काहीच समजत नाही. तुम्ही मराठीत बोला ना.
त्यात काय, मी मराठी मुसलमान आहे, मला काय मराठी भाषा येत नाही का? ह्या गादीवर बसल्यावर कोणालाही बी मुळबाळ होतोय, याचा गुन्हा तसा आहे. उठ गादीवर बस. दोन तर झालेले दिसतात, तीन शिल्लक आहेत.
असं काय बोलताय बाबा तुम्ही?
असं काय बोलता काय? लग्नाच्या अगोदर होऊ शकते, त्याचं काय?
तुमच्या मुलीसारखी आहे मी, असं काही पण नका बोलू माझ्यावर.
तिथं आलेल्या साऱ्या स्त्रिया आहेत. हा, मी जी बोलतो ते खरं बोलतोय. हे रेषा सांगते ना. मी काय माझ्या मनाने सांगतो का? चल मंत्राचं पाणी मारतो म्हणजे तुला मूळबाळ होईल. चल घरात.
सोड
थांब थांब, अरे थांब ना, अरे थांब थांब, अरे थांब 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 थांब, अरे थांब, अरे थांब थांब, तुला मंत्राचं पाणी मारतो मी. अरे थांब थांब थांब, तुला मंत्राचं पाणी मारतो मी. तुला मुलं बाळ पाहिजे नाही, मंत्राचं पाणी मारतो तुला. थांब थांब ना, थांब ना, अरे थांब.
अगं अगं काय झालं? अगं काय झालं? काय झालं? अगं काय झालं? काय झालं? अगं काय झालं? मला सांग. रडू नको, रडू नको. काय झालं? रडू नको, अगं रडू नको, अगं रडू नको. काय झालं मला सांग, सांग सांग, मला सांग. अगं सांग ना, रडू नको ना, मला सांग काय झालं? कुठे गेली तू? काय झालं मला सांग, मला सांग.
तो महाराज पण तसाच निघला आणि तो मुसलमानाचा माणूस पण तसाच निघला.
तुला म्हटलं ना कुठं जात जाऊ नको, कुठं जात जाऊ नको म्हटलं ना तुला मी.
सगळे तसेच असतात.
हा, असं नको करत जाऊ ना. हा, बस बस बस, ये ये, बस बस. तुला म्हटलं ना कुठं जाऊ नको म्हणून. हा, आपण दवाखान्यात जाऊ. हा, तपासून तुला नेतो दवाखान्यात. रडू नको, गप गप, उगी उगी उगी, गप, रडू नको, रडू नको, गप गप गप, नको रडू, नको रडू, नको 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 रडू नको, गप गप, उगी उगी उगी, नको नको, गप गप, नको रडू, रडू नको, गप गप, रडू नको, रडू नको.
गळ्यात पडून रडती.
अगं तुला माहित आहे काय झालं?
काय झालं?
चमक निघली पोटात तिच्या. तिला ते सांगू नको, सांगू नको तिला.
अहो, अर्धा तासापासून कुठे गेली काय माहिती.
ती ना jorat काही ते काही भडकून देणे. चमक निघली पोटात, झोपली तिथं, ती दुखू राहिली तिथं.
अहो, अर्धा तासापासून कुठं नाही यायचं आणि चमक निघली पोटात.
शांत बस, शांत बस. मी ना जाऊन पाहतो कोणता महाराज आहे कोणता बाबा आहे तो. काळजी नको करू, पाहतो मी. शांत बस, उगी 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 उगी.
लय पुळका आला तुम्हाला.
अय, त्या दिवशी तुला पैसे दिले होते मी 8,000 रुपये, कुठे ठेवले ते?
आहे, देते, थांबा.
मला लेबरला द्यायचे.
अहो, इथंच पैसे ठेवले होते मी, इथं नाही आहेत पैसे. तुम्ही घेऊन गेले होतात का?
नाही नाही, मी पैसे नाही नेले, तिथंच पैसे असेल पाणी.
अहो, मी इथंच ठेवले होते परवा, तुम्ही घेऊन गेलात.
नाही नाही, कोणत्या दगडाला नेऊन दिले काय पैसे तो?
मी म्हणते इथंच ठेवले होते तर.
नाही, नीट पाय.
नाही हो, तुमच्याशिवाय माझ्याशिवाय घरात कोण दुसरं नाहीच आहे. तुम्ही घेऊन गेलात पैसे.
नाही नाही, नीट पाय बरं.
नाही, ते तुम्ही घेऊन गेलात आणि परत मला विचारता का कुठे पैसे म्हणून?
आई घाले कुत्रे माजले का लय, हा कुत्रे, हा आई घाले, हा
नका मारू, मी नाही घेतले हो पैसे, तुम्हीच घेऊन गेलात, मी नाही घेतले.
कुत्रे लय माजले काय? उठ. हा.
मला जगायचंच नाही आता, लय वैतागून टाकले माणसाने.
अरे काय झालं या पोरीला? अरे अरे पोरीला काय झालं? अरे अरे पोरीला काय झालं? अरे काय झालं हिला? अरे पोरी, अरे पोरे तोंडात फेस आला. अरे धावा रे, अरे पळा लवकर. अरे पोरी विष घेतलं काय? अरे बापरे, अरे बापरे, आता काय करावं मला? अयो आता काय करावं? अरे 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 अयो, अरे धावा रे, अयो अरे धावा धावा पळा, पोरी विष घेतलं. अरे धावा धावा धावा, पळा पळा लवकर पळा. अरे अरे धावा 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 धावा, पळा पळा लवकर पळा, या पोरी विष घेतलंय, पळा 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 पळा. अरे बाबा या पोरी औषध घेतलं. संदीप, अरे संजय, अरे संजय, अरे पोरी औषध घेतलं तो बायकोने, पळ कुठे गेला तू? अरे संजय.
ए चांदे, ए चांदे, अरे त्या संदीपच्या बायकोने आत्महत्या केली ना.
काय हो? काय म्हणता?
हा, संजयने आत्महत्या केली. आता काय आता विचारू नको काय झालं, वेळ नाही मला आता.
कस काय हो?
मला त्याला वाचवायला जावं लागेल, काही निरापिरा करावं लागेल. मी येतो. हा,
बाई, जे संध्याने करायचं नव्हतं तेच केलं ग बाई.
लय अवघड झालं ते,
जे व्हायचं ते झालं. संध्यानाच करा नव्हतं पाहिजे तो. तिच्या आई बापाला काय तोंड दाखव बाई आपण.
लय अवघड झालं, लय अवघड झालं. काय गाडीला बी काय अशी वेळेस काय होतं, गाडी चालू होत नाही लवकर.
लय वाईट झालं. त्याच्या बापाला आता काय तोंड दाखव. बापरे.
स्त्री नव्हे ती असे देवता, पतित नव्हे ती पतिव्रता.